अ, मुळव्याध, फिशर आणि फिस्टुला या तीन जे आजार आहेत यामध्ये फरक काय नेमका डॉक्टर साहेब?
नमस्कार. प्रथमतः तुम्हाला धन्यवाद की मला तुम्ही आज हा चान्स दिला ह्याच्यासाठी.
Thank you sir.
माझं नाव डॉक्टर अभय देशपांडे. माझं M B B S, M S general surgery आणि फेलोशिप इन कोलोरेक्टल सर्जरी झालेलं आहे. सध्याला मी ओजस मल्टी स्पेशालिटी क्लिनिक, जुना रेणापूर नाका येथे कार्यरत आहे. सर, ह्या रोगाविषयी खूप म्हणजे लोकांमध्ये गैरसमज आहेत की खूप लोकांना काय झालं हेच माहीत नाही.
बर.
बरं, हे तीनच रोग नाही आहेत. आपली जी संडासची किंवा शौचाची जागा आहे ह्याला रिलेटेड अजून खूप सारे रोग असतात तिथे, पण प्रत्येकजण मुळव्याध म्हणूनच येतो.
बर. बरोबर.
हां, तर त्याच्यासाठी मुळव्याधमध्ये पाईल्स दुसरा रोग आहे. आपण मेनली आता तीन रोगावर फोकस करतोय, पाईल्स, फिशर आणि फिशुला.
बरोबर.
हां, तर पाईल्स काय असतं, फिशर काय असतं आणि फिशुला काय असतं. पाईल्स म्हणजे आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात संडासच्या जागेच्या, त्या त्याला एक कव्हरिंग असते म्युकोसा, जी आपली मऊ जागा लागते मध्ये संडासच्या जागेमध्ये.
बर. बरोबर.
जेव्हा त्या रक्तवाहिन्या फुलतात, मोठ्या होतात, त्या फुग्यासारख्या फुलतात, त्याला आपण मुळव्याध किंवा पाईल्स असं म्हणतो.
बर.
आणि फिशर म्हणजे आपल्याला जेव्हा संडासची जागा जी मऊ जागा असते त्यावेळी आपण कधी जेव्हा संडास कडक जाते किंवा आपल्याला दुसरे काही आजार असतात त्यावेळेस त्या भागाला चीर पडते किंवा फूट पडते किंवा तिथं जखम होते, अशी लाईन पडते, त्याला फिशर असं म्हणतात.
अच्छा.
आणि फिशुला म्हणजे अनैसर्गिक ओप एक ट्रॅक तयार होतो, ट्रॅक की आपली संडासची जागा आणि त्याच्या बाहेरच्या जागेशी कनेक्शन जे आपलं राहायला नाही पाहिजे.
बर.
आपली संडासची जागा इंटॅक्ट आहे, ते छोटीशी ओपनिंग संडासच्या जागेत असते आणि तो ट्रॅक संडासच्या आजूबाजूला कुठेतरी कनेक्टेड असतो, त्याला आपण फिशुला म्हणतात.